सावित्रीबाई फुले जयंती निमित्त गीत सादर करतो. महिलांची पहिली शाळा काढून शिक्षणाची संधी महिलांना मिळवून देणाऱ्या या सावित्रीबाई फुले यांच्या गीत जयंती निमित्त सादर करतो. केले मुलीसाठी शिक्षण खुले, माये सावित्रीबाई फुले. केले मुलीसाठी शिक्षण खुले, माये सावित्रीबाई फुले. आ केले मुलीसाठी शिक्षण खुले, ए ए माये सावित्रीबाई फुले. ओ केले मुलीसाठी शिक्षण खुले, माये सावित्रीबाई फुले. जुगारोनी अंधरुढीला आ नाही जुमानले परंपरेला. आ जुन्या रूढीला जुगारून महिलांसाठी पहिली शाळा काढणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी काय केलं आणि त्यांच्यामुळं काय झालं? आज शाळेमध्ये मुली या डुले, माये सावित्रीबाई फुले. ए आज शाळेमध्ये मुली या डुले, आज सावित्रीबाई फुले. ए केले मुलीसाठी शिक्षण. या शिक्षणामुळं मुली आहेत आज मोठ्या पदाला, भारताला पुढे नेण्याला. प्रत्येक क्षेत्रात कार्य केले माय सावित्रीबाई फुले. केले मुलीसाठी शिक्षण खुले, माय सावित्रीबाई फुले. भरारी मारली आकाशाला शिक्षणामुळं, आय भरारी मारली आकाशाला, आय बळ मिळाले आम्हा प्रगतीला. मुलींच्या प्रगतीसाठी बळ मिळालं, बळ मिळाले आम्हा प्रगतीला. हे सर्व महिलाचे सार्थक झाले माये सावित्रीबाई फुले. केले मुलीसाठी शिक्षण फुले, माये सावित्रीबाई फुले. शाबास. वंदन माझे घटनाकाराला, समान हक्क दिले स्त्री पुरुषाला. ए आंबेडकरांनी संविधान दिले, माये सावित्रीबाई फुले. केले मुलीसाठी शिक्षण खुले, माये सावित्रीबाई फुले. हो हो. आ केले मुलीसाठी शिक्षण खुले, माये सावित्रीबाई फुले. केले मुलीसाठी शिक्षण खुले, माये सावित्रीबाई फुले.